जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचं वंदन. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन. आपल्या सर्वांच्या भगव्याला ज्यांनी धर्माची आणि आपल्या जीवाची आहुती दिली ते धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांना मानाचं वंदन. आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिंदे साहेबांना सुद्धा मानाचा त्या ठिकाणी मुजरा करून आपण जमलेले सर्व तमाम शिवसैनिक बंधू भगिनी, आजचा पत्रकार दिवस होतो आहे आणि या पत्रकार दिवसाच्या दिनाच्या आजच्या माझ्या तमाम पत्रकार बंधूंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय आपल्या सर्वांचे लोकनेते शिवाजीदादा आढळराव पाटील, उपस्थित सर्व सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला माहित आहे की आपण सर्व मंडळी आज सकाळी घरातून सकाळी सात वाजता उठून बाहेर पडलेले आहेत आणि आज शुभारंभ होतो आहे तो शिवसंकल्प मिशन अठ्ठेचाळीसचा आणि आज शिवसंकल्प होतोय त्या भूमीमध्ये ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, ज्या भूमीने संत वारसा जोपासला, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या खरं तर संतांनी ज्या महाराष्ट्राची उंची संपूर्ण जगामध्ये मांडली त्या संत भूमीचा वारसा घेऊन या पुण्यभूमीमध्ये आज शिवसंकल्पाचा खरं तर नारळ वाढवला जातो आहे. मी भाग्यवंत समजतो की ज्या संपूर्ण महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागेचा नारळ इथं वाढवला जातो आहे आणि ज्यांची मागणी आम्ही सहृदयापासून करतो आहे त्या लोकनेत्याची तिकीट मागणीचे सुद्धा शुभारंभ आम्ही करतोय. आमची युती भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीची जरी असली तरी आमची तिकीट आदरणीय शिवाजी दादा आढळराव पाटलांची आहे आणि ही जागा आमच्या शिवसेनेला आली पाहिजे.
बस एक छोटीशी सुरुवात, आपल्या सर्वांची इच्छा, आपल्या सर्वांची अपेक्षा आणि पुन्हा एकदा हा दिमागदार असलेला भगवा आपल्याला पुन्हा एकदा शिरूरमधून दिल्लीच्या तख्तावर त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे. आज महिलांची उपस्थिती अतिशय लक्षणीय आहे. खरं तर मी राजकारणामध्ये सर्व जीवनामध्ये मागच्या पंचवीस ते तीस वर्ष काम करतोय, मुंबईपासून ग्रामीणपर्यंत. या मतदारसंघाने मला महाराष्ट्राची विधानसभा दाखवलेली आहे. पण मला आवर्जून सांगावं लागेल की राजकारणाच्या व्यासपीठावर जी मंडळी भाऊबीज साजरी करण्यासाठी, रक्षाबंधन साजरी करण्यासाठी अनेक महिलांना दरवर्षी बोलवतात, राख्या बांधतात, धोटान करतात, पण त्या महिलांना आजपर्यंत या पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणी न्याय दिला नाही. एकमेव व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने महिलांचा आदर केला, सन्मान केला, त्यांच्या आबरूच्या बाबतीमध्ये जबाबदारी खांद्यावर घेतली, त्या एकमेव मुख्यमंत्र्यांचं नाव काय असेल तर ते एकनाथभाई शिंदे आहे. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की ज्या व्यक्तिमत्वाने खऱ्या अर्थाने रक्षाबंधनचा अर्थ महिलांच्या समोर उभा करून दाखवलाय. भाई किती दिलदार आहेत. मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून नवी मुंबई पासून तर ठाण्यामध्ये आनंद दिघे साहेब ज्या वेळेला काम करत होते त्या छत्रछायेखाली करता आम्ही सगळी मंडळी वावरलेलो आहे. मला आठवत आहे एकोणीसशे सहासष्ट ला शिवसेनेची स्थापना झाली. सहासष्ट पासून आपल्याला कधी विजय मिळाला नाही. डोळे आसुसले होते विजयासाठी. आपण तमाम मंडळी ऐकताय, आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे काय युवा पिढी आहे, काय युवक युवक तरुणी आहे, आपल्या कानावर असलं पाहिजे म्हणून मी आज मुद्दा म्हणून सांगतो. सहासष्टच्या शिवसेनेच्या निर्मितीनंतर पहिला शिवसेनेचा भगवा जर कुणा फडकला असेल तर तो आनंद दिघे साहेबांच्या ठाण्यामध्ये फडकलाय, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. तिथून सुरुवात झाली, महाराष्ट्रावर शिवसेना पोहोचली आणि पाहता पाहता सर्व शिवसैनिक, मग किरण कामगार असेल, दक्षिण मुंबई असेल, मुंबई असेल, पश्चिम मुंबई असेल, ठाणा असेल, आणि पाहता पाहता घाटाखाली ही सर्व शिवसेना कोकण बांधव असतील, या सर्वांनी या संपूर्ण शिवसेनेची पानामुळं आपल्या घाटापर्यंत येत असताना सर्वांनी आपल्या स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी वेचलंय. शिरूर लोकसभेचा जर विचार केला, आधीचा खेड मतदारसंघ आणि नंतरचा शिरूर मतदारसंघ, या मतदारसंघाला कधीच शिवसेनेचा खासदार मिळाला नाही. आदरणीय शिवाजी आढळराव पाटील दोन हजार चार मध्ये शिवसेनेकडे आले आणि संपूर्ण खेड पासून तर भोर वेल्ल्यापर्यंत या मतदारसंघाची पायपीट केली. किसनराव बाणखेले साहेबांनंतर लोकप्रियता जर कुणाच्या उंचीवर आणली असेल सर्वसामान्यांच्या हृदयापर्यंत तर ते शिवाजी आढळराव पाटलांनी आणलं, हे मला आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे. त्यामुळे आपली जी खासदारकी आहे ती आपल्याला आपण मिळवायची आहे, ती आपल्याला कमवायची आहे आणि ती आपल्याला जपायची देखील आहे. कारण जर नेतृत्व नसेल तर ग्रामीणमध्ये काम करणं अतिशय अवघड आहे. हे आमचे भगवानराव जिल्हा प्रमुख आहे. मधल्या काळामध्ये भगवानरावांना काय सोसावं लागलं. आमचे इथं गोरे परिवार बसलेले आहेत. माझे मित्र स्वर्गीय गोरे साहेब राहिले नाहीत, पण त्यांचं कुटुंब इथं आहे. या कुटुंबावर सुद्धा शिंदे साहेबांनी प्रचंड प्रेम केला आणि त्यांच्या भावांनी, नितीन रावांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज तोच विडा उचलून शिवसेनेबरोबर या चार शब्दाबरोबर एकनाथ शिंदे साहेबांबरोबर ते सगळी मंडळी काम करतायत. आम्हाला हीच अपेक्षा आहे, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतोय तिथं चळवळ चळवळ उभी राहते, त्याला शिवसेना म्हणते. आणि ही शिवसेना मधल्या काळामध्ये फक्त काही घोळक्यामध्ये अडकली होती, ती शिवसेना आता सर्वसामान्यामध्ये उभी राहिलेली आहे. एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मी गेल्या तीस वर्ष जवळून पाहतोय. मी त्यांना नगरसेवक झालेला पाहिलंय, मी साहेबांना आमदार होताना पाहिलंय, मंत्री होताना पाहिलंय आणि आज तर राज्याचे मुख्यमंत्री होते काम करतायत. त्यांना कामाची विशेष म्हणजे बंगल्यावर आलेल्या प्रत्येक माणसाची भेट घेणं, तू जेवलास का रे, तू जेवलास का रे, हा जो शब्द जो आहे ना त्यांच्या हृदयातला, तो मला असं वाटतं की आपल्याला बारा हत्तीचा बळ देऊन जातो. नागपूरचा माणूस येतो, जळगावचा माणूस येतो, वर्षा बंगल्यावर विचारपूस केली जाते, तू जेवलास का रे, या एका शब्दावर खरं तर मातोश्री इथून मागच्या काळामध्ये चालली. बाळासाहेबांनी माणसं जपली. बाळासाहेबांनंतर जर माणसं जपायचं काम जर कोणी केलं असेल तर ते केवळ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व हे सर्वव्यापी नेतृत्व आहे. या नेतृत्वाला बरोबर घेऊन आपण सर्वांनी आपल्या जबाबदाऱ्या बरोबर घेऊन काम करायचं आहे. काही अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या विषयावर अडचणी आहेत. आम्ही साहेबांशी आज बोलणार आहोत. काही धोरणात्मक निर्णय होतील, काही महिलांच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय ते पुढच्या काही दिवसामध्ये घेणार आहे. मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय आहे. विशेषत्वाने आमच्या अंगणवाडी सेविका इथं बऱ्याच आलेल्या आहेत. अंगणवाडीचा प्रश्न आहे. असं नाहीये की तुम्ही बोलताय आणि आम्ही ऐकत नाहीये. तुमच्या सगळ्या प्रश्नाची जाण मुख्यमंत्री साहेबांना आहे. आणि या सगळ्या सखोल विषयावर मला असं वाटतं, मी अनेक राजकीय विश्लेषकांशी बोलतो, आम्ही ज्या वेळेला अनेक पक्षांशी बोलतो त्यावेळेला मराठा आरक्षण आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचा जो विश्वास किंवा त्यांच्या कामावरच्या विश्वासाच्या पद्धतीवर त्यांचा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे तो शिंदे साहेबांच्या स्वभावाची जमेची बाजू आहे. आणि म्हणून आपण सर्व मंडळी आलात आजच्या या सभेला आणि खरं तर या सभेसाठी तुम्ही सर्वांनी आजची तीथ मोठी आहे, लग्न आहे ग्रामीण भागामध्ये, या सगळ्या गोष्टी असून सुद्धा तुम्ही कर्तव्याच्या कामाला आलात, तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी आलात, या शिरूर लोकसभेची जबाबदारी स्वीकारायला आलात, म्हणून मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर एकनाथजी शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला इतकं धाडसाने सांगतो त्याचं कारण एवढंच आहे, शिवाजीरावांनी त्यांना जवळ अनुभवलेला आहे. आम्हाला ज्यावेळेला खाली अडचण येते त्या अडचणीचा प्रत्येक वेळेला मार्ग त्यांनी मोकळा करून दिलेला आहे. आणि खाली कार्यकर्त्यांची कामं व्हावी, कार्यकर्त्यांचा विकास व्हावा, त्या मतदारसंघाला उजवी मिळावी म्हणून सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. मी आपल्या सर्वांना अजून एक गोष्ट नमूदपूर्वक सांगतो की आपण जगातला एक सगळ्यात महत्वाचा असलेला विषय महाराष्ट्राच्या पटलावर मांडलेला आहे. अर्थात मुख्यमंत्र्यांनी अनुमती दिलेली आहे. उद्याच्या बारा जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा किल्ले शिवनेरीच्या शिवजन्मभूमीमध्ये उभा राहतोय आणि त्याच्यासाठी आपण खरं सर्वांनी इथून पुढच्या कालखंडामध्ये त्या असलेल्या उंचीला आणि छत्रपती शिवरायांच्या कीर्तीला निश्चितपणे आपण सर्वांनी एकजुटीच्या जोरावर पुढे जायचं आहे. ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, ही हिंदुस्थानाची अस्मिता आहे. खरे तर पुतळे खूप उभे राहिले, पण आपल्या शिवरायांचा सगळ्यात उंच पुतळा असणं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. मला खात्री आहे की हा या महाराष्ट्राचा नंदनवन होत असताना प्रत्येक बेरोजगार आणि रोजगारांच्या बाबतीमध्ये ही भूमिका घेऊन शासन काम करणार आहे. महिलांचा निर्णय आणि शेतकऱ्यांचा हिताचं धोरण हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि यासाठी आम्ही सगळे मंडळी एकनाथ शिंदे साहेबांच्या या विचारावर आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करणारे आहोत. मी अधिकचा वेळ न घेता मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण थोडी गैरसोय झाली आहे, बरेचशी लोक बरेचसे लोक पलीकडे आहेत, उन्हामध्ये आहेत, त्यांना बसायला जागा मिळाली नाही. मी मनापासून आपली दिलगिरी व्यक्त करेन. सावलीत बसले सोडून जे पाठीमागे बाहेर उभे आहेत, ज्यांना जागा भेटली नाही, पण ते प्रेमापोटी आलेत, त्या मातीसाठी आलेत, आपल्या माणसांसाठी आलेत, आपल्यासाठी आलेत. तुमची गैरसोयीची दिलगिरी व्यक्त करतो, कारण या संघटनेचा एक प्रमुख या नात्याने प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी हे आमची कर्तव्याची बाब आहे. मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून एवढा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना उजव्या बाजूला जेवणाची सोय केलेली आहे. आपण सर्वांनी जेवण घेऊन शांततेने आपल्या गाडीमध्ये बसून सुखरूपपणे आपापल्या मतदारसंघामध्ये पोहोचा, एवढेच या ठिकाणी मी विनंती करतो. आपल्या सर्वांना उद्याच्या सर्व असल्या निवडणुकीमध्ये या भगव्याच्या स्वरूपाने विजय प्राप्त व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला मंगलमय शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.